Lahan mulancha Shalecha dabba तसेच सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवावे, तेही पौष्टिक आणि पटकन होणारे, हा प्रश्न आपल्याला रोजच पडत असतो. तर hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. आज आपण बनवणार आहोत पटकन होणारे पौष्टिक आणि अतिशय भन्नाट चवीचे, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे टम्म फुगलेले जाळीदार रव्याचे आप्पे, तेही कुठलीही पूर्वतयारी न करता, म्हणजेच इन्स्टंट रवा आप्पे बनवणार आहोत. तर आप्पे बनवण्यासाठी सर्वात प्रथम 2 वाट्या रवा घ्यायचा. रवा आपण एका खोलगट भांड्यात ओतून घेऊ, म्हणजे आप्याचे बॅटर बनवायला सोपे जाईल. आता यामध्ये ज्या वाटीने 2 वाट्या रवा घेतला आहे त्याच वाटीने 1 वाटी दही घ्यायचे आणि रव्यामध्ये घालायचे. आता यामध्ये गरजेप्रमाणे पाणी घालून घट्टसर बॅटर बनवून घ्यायचे आहे. पाणी एकाच वेळी जास्त घालायचे नाही, थोडे थोडे करून घालायचे आहे, म्हणजे पाण्याचा अंदाज येतो. येथे मला 1 वाटी पाणी लागले आहे. बॅटर जास्त पातळ करायचे नाही, व्हिडिओमध्ये दिसत आहे या पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचे आणि 10-15 मिनिटांसाठी त्यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. आता रवा फुलून बॅटर व्यवस्थित सेट होते तोपर्यंत गॅसवर कढाई ठेवायची. कढाई गरम झाली की तेल घालायचं. तेल गरम झालं की मोहरी आणि जिरे घालायचे. एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, थोडासा परतून घ्यायचा, जास्त परतायची गरज नाही किंवा कलर चेंज करत बसायचा नाही. हलकासा कांदा परतला की त्यामध्ये हिंग, हळद घालायची. त्यावर एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा वाटी किसलेले गाजर, अर्धा वाटी वाटाणे, जेवढ्या भाज्या आहेत त्यांच्या अकॉर्डिंग मीठ घालायचे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे. फ्लेमवरती थोडंसं परतून घ्यायचं, शिजवत बसायचं नाहीये. तर 1-2 मिनिटे परतून घेतले की भाज्या थंड व्हायला ठेवायच्या. आता भाज्या थंड होत आहे तोपर्यंत आप्पेसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात किसलेले अर्धा वाटी सुके खोबरे घ्यायचे. ओले घेतले तरी चालेल, परंतु ओले नारळ नसेल तर सुके खोबरेही घेऊ शकतो. शेंगदाणे घालायची, हिरव्या मिरच्या, लसूण, आले आणि कोथिंबीर घालायचे. चवीपुरते मीठ घालून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. गरजेप्रमाणे पाणी घालायचे आहे आणि छान अशी फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि आता चटणीवर तडका द्यायचा. त्यासाठी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे घालायचे.
मोहरी जिरे थोडेसे तडतडले की त्यात 2 लाल मिरच्या आणि हिंग घालायचा आणि चटणीवर खमंग असा तडका द्यायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. छान अशी चटपटीत खमंग चटणी बनवून तयार झालेली आहे. तर आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करू. भाज्या थंड झालेल्या आहेत तर त्या बॅटरमध्ये घालायच्या आहे. भाज्या बॅटरमध्ये घातल्या की वरून कोथिंबीर घालायची. भाज्यांपुरते मीठ घातले होते आधीच, तर आता बॅटरच्या अंदाजाने मीठ घालायचे. व्यवस्थित सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. रवा फुलल्यामुळे बॅटर जास्त घट्ट वाटत आहे, त्यामुळे थोडेसे पाणी घालून पुन्हा व्यवस्थित मिक्स करायचे आहे. परफेक्ट असे बॅटर तयार झालेले आहे. तर आता यामध्ये एक छोटा चमचा बेकिंग पावडर घालायची आणि अर्धा छोटासा चमचा सोडा घालायचा. ॲक्टिवेट होण्यासाठी एखादा चमचा पाणी घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. बॅटरमध्ये सोडा घालण्यापूर्वी गॅसवर आप्पे पात्र गरम होण्यासाठी आधीच ठेवले होते. आप्पे पात्राला तेल लावून व्यवस्थित गरम करून त्यावर पाण्याचा शिमका देऊन ते कपड्याने पुसून घेतले होते. आणि पुन्हा आप्पे पात्र आता गरम झालेले आहे, तर त्यामध्ये तेल घालायचे. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचे आणि त्यामध्ये आप्याचे बॅटर घालायचे. साचे फूल भरून बॅटर घालायचे, म्हणजे ते जेव्हा फुगतील छान गोलाकार तयार होतील. बॅटर घालताना आधी कडाच्या साच्यांमध्ये घालायचे आणि शेवट मधोमध घालायचे, कारण गॅसची फ्लेम ही जास्त मधोमध लागते, त्यामुळे सेंटरचे आप्पे पटकन शिजले जातात. सर्व साच्यांमध्ये बॅटर भरून झाले की कडेने थोडेसे तेल सोडायचे आणि आप्पे पात्रावर झाकण लावायचे. मीडियम फ्लेमवर 2-3 मिनिटे शिजू द्यायचे. 2-3 मिनिटांनंतर बघू शकता छान असे आप्पे फुगलेले आहेत. त्यावर थोडेसे तेल लावायचे आणि आप्पे पलटून घ्यायचे आहे. सर्व आप्पे पलटून घ्यायचे. आप्पे पलटून झाले की एखादा मिनिट व्यवस्थित दुसऱ्या बाजूनेही शिजू द्यायचे. दोन्ही बाजू छान अशा क्रिस्पी झाल्या की सर्व आप्पे काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व आप्पे बनवून घ्यायचे आहे. खूप छान होतात, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. आप्पे करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेवढा रवा घ्याल त्याच्या निम्मे दही घालायचे. दह्याचे प्रमाण कमी करायचे नाही, नाहीतर आप्पे फुगत नाहीत आणि चवही पाहिजे तशी येत नाही. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Thanks for watching.